नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी जवळजवळ 58 दिवसाचा म्हणजे 2 महिन्याचा होऊन गेला आहे आणि मित्रांनो विक्री चालू आहे. तर आता एक कावेरी कोंबड्यांचं वजन सरासरी 800 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. 800, 825, 850, काही 900 आहेत. तर कोणाला घ्यायचं असेल तर जरूर संपर्क करा. आणि मित्रांनो, आपण फक्त मादीची बॅच टाकली होती, तर 600पैकी जवळजवळ 200 मादी विकली आपण आणि 25-30 नर झाली आपली. बाकीचा मग 380, 370 ते 380 पक्षी शिल्लक आहे आणि विक्री चालू आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. हा पक्षी अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी पण उपयोगी आहे. कोणाला घ्यायचा असेल तर हा पक्षी फार्मवर येऊन घेऊन जाऊ शकता. आपण कुठेही डिलिव्हरी करत नाही मित्रांनो. आणि पक्षी एकदम फ्रेश आहे, निरोगी आहे, टवटवीत आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता. कोणत्याही पक्षाचे पंख गेलेले नाहीत किंवा भुंडा नाही पक्षी. पक्षी एकदम फ्रेश आहे आणि प्रत्येक वेळेस आपला असाच पक्षी राहतो. तर ह्या कोंबड्या अंड्यासाठी खास आहेत मित्रांनो. तर पहा, कोणाला घ्यायचं असेल तर जरूर संपर्क करावा. आपलं शेड हे नगर दौंड म्हणजे अहमदनगर दौंड हायवे, म्हणजेच आत्ता नवीन अहिल्यानगर दौंड हायवेला मढेवडगाव या ठिकाणी आहे. आणि नगरवरून 55 किलोमीटर, दौंडवरून 20 किलोमीटर, पुण्यापासून पूर्वेला 100 किलोमीटर, तर बीडवरून 150 किलोमीटर पश्चिमेला आहे मित्रांनो. तर चला, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या फेसबुक पेज, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.